तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे एसटीने प्रवास. एक थंड हिवाळ्याचा दिवस होता. सायंकाळ होत आली होती आणि शीतलने पुण्याहून कोल्हापूरला जाण्यासाठी शेवटची एस टी पकडली. एस टीमध्ये फारसे प्रवासी नव्हते, फक्त चार पाच माणसे आणि चालक वाहक. बसमध्ये एक विचित्र शांतता होती. शीतल खिडकी शेजारी बसली. रस्ता जरा धूसर आणि काळोखाने व्यापलेला होता. रस्त्याच्या कड्याला दिसणाऱ्या झाडांचे सावट मोठे आणि भीतीदायक भासत होते. एसटीच्या टायरच्या घरघर आवाजात आणि बाहेरील गूढ शांततेत एक अजब अनुभव होता. थोड्या वेळाने एस टी एका छोट्या गावाजवळ आली. चालकाने गाडी थांबवली आणि एका वृद्ध व्यक्तीला चढू दिले. त्याचे कपडे फार जुने आणि मळकट होते आणि चेहऱ्यावर एक विचित्र गंभीरपणा होता. तो शीतलच्या अगदी मागच्या सीटवर बसला. प्रवास पुढे सुरू झाला आणि हळूहळू प्रत्येक प्रवाशाला काहीतरी विचित्र जाणवू लागले. गाडीत एका प्रकारचा थंडगार वारा येत होता, जरी खिडक्या बंद होत्या. शीतलच्या मनात भीतीची लहर पसरली, पण तिने स्वतःला समजावले की ती फक्त थकली आहे. थोड्याच वेळात एस टी एका वळणावर आली आणि अचानक चालकाने ब्रेक मारला. शीतलसह सगळे प्रवासी पुढे होऊन धडपडले. चालकाने सांगितले की रस्त्यावर कुणीतरी उभे आहे, पण जबाबदार वाहक म्हणाला, मी तर काहीच पाहिलं नाही. शीतलने खिडकीतून पाहिले, पण तिला समोर फक्त एक उंच सावली दिसली. ती सावली हळूहळू एसटीच्या दिशेने येत होती.
चालक थरथरत म्हणाला, मी गाडी थांबवत नाही, काहीतरी चुकीचं आहे. तेवढ्यात मागच्या सीटवर बसलेला वृद्ध माणूस जोरात हसला. हा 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 हा. त्याचा आवाज गुंजत गाडीत भरून राहिला आणि प्रत्येक प्रवाशाला तो आवाज कानात भोसकल्यासारखा वाटला. वृद्धजन पुढे येत म्हणाला, गाडी थांबवली नाही तरी ती सावली तुम्हाला गाठणारच आहे. सावली हळूहळू जवळ येत होती. तिचा आकार अधिक स्पष्ट होऊ लागला. काळ्या चादरीत लपटलेली, डोक्यापासून पायापर्यंत काळोखात बुडालेली. तिचे डोळे मात्र चमकत होते, जणू काही अंगाराचा तुकडा. शीतलच्या अंगावर काटा आला. ती प्रवाशाकडे बघत होती, पण सगळे थिजल्यासारखे झाले होते. चालकाने घाईने गाडी सुरू ठेवली. गाडीने वेग घेतला, पण जशी गाडी पुढे जात होती तशी ती सावली एसटीच्या खिडक्यांमधून दिसत राहिली. केव्हा रस्त्यावर, केव्हा झाडांच्या मागे ती सावली एसटीचा पाठलाग करत होती. शीतलला काही कळेना. तिने मागे वळून पाहिले तर तो वृद्ध माणूस गायब झाला होता. त्याच्या जागेवर फक्त एक जुना काठा ठेवलेला होता आणि तो काठा हलत होता, जणू काही त्याला जीव आहे. प्रवाशांपैकी एकाने थरथरत विचारले, ही सावली कोण आहे आणि तो म्हातारा गेला कुठे? शीतल काहीच बोलू शकली नाही. तेवढ्यात गाडीच्या समोर अचानक जोरात धडक झाली. चालक ओरडला, पुढे काहीतरी आहे. सगळे प्रवासी खिडकीबाहेर पाहू लागले. सावली एसटी समोर उभी होती आणि ती आता हळूहळू गाडीच्या आत प्रवेश करत होती. एसटीच्या खिडक्यावरती जणू काळोखाने कब्जा केला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दहशतीचे भाव होते. शीतलने आपले डोळे घट्ट मिटले आणि मनात देवाचे नाव घेतले. तिला वाटले की सगळे संपलं आहे, पण त्यावेळी एसटीचा गाडीचा हॉर्न अचानक वाजला आणि सावली जोरात ओरडली. ती मागे हटली आणि गाडीच्या बाहेर गायब झाली. सगळे प्रवासी सुन्न झाले. चालकाने एसटी एका गावाच्या चावडीवर नेऊन थांबवली. शीतलसह सगळे प्रवासी बाहेर पडले, पण तेव्हाच मागे एक आवाज ऐकू आला, मी परत येईन.
प्रवासी गाडीतून खाली उतरले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट होते. चालक आणि वाहकही घामाघूम झालेले दिसत होते. तेवढ्यात शीतलला एक गोष्ट लक्षात आली. ती सावली गाडीच्या आसपासच होती. ती दिसत नव्हती, पण तिची उपस्थिती जाणवत होती. शीतलने घाईने आपल्या सामानाकडे पाहिले तेव्हा तिला जाणवले की तिच्या पर्समधून काहीतरी हालचाल होत आहे. तिने धडधडत्या हृदयाने पर्स उघडली आणि एक जुना चांदीचा शिक्का तिला सापडला. हा शिक्का तिने प्रवासाला निघण्याआधी एका जुन्या बाजारातून घेतला होता, कारण विक्रेत्याने सांगितले होते की तो सुदैवी आहे. शीतलने चालकाला तो शिक्का दाखवला आणि विचारले, ही सावली याच्यामुळे आली असेल का? चालक घाबरून म्हणाला, काय घेतलंय तू? हा शिक्का तुझ्या आयुष्याचा छळ सुरू करतोय. हे एक शापित चिन्ह आहे. ते ऐकताच शीतलच्या पायाखालची जमीन सरकली. ती सावली तिच्या मागे होती आणि त्याचं कारण तिच्या पर्समधला तो शिक्का होता. चालकाने तिला गावातील एका साधूचा सल्ला घ्यायला सांगितले. शीतल घाईने गावाच्या चावडीच्या मागे असलेल्या साधूच्या कुटीत पोहोचली. साधूने तिच्याकडे एकटक पाहत शिक्क्याकडे हात लावला आणि म्हणाला, हा शिक्का तुझ्या आयुष्यातील सगळं काही नष्ट करेल, पण तू त्याला आता गमावू शकत नाहीस. तो फेकून दिला तरी तो परत तुझ्याकडे येईल. शीतलने थरथरत्या आवाजात विचारले, मग मी काय करू? साधू हसला, पण त्याचा हसू आणखी भयान होत होतं. तो फक्त एवढंच म्हणाला, प्रवास फक्त सुरू झाला आहे. सावली तुला पूर्णपणे गिळेपर्यंत तो थांबणार नाही. शीतलच्या मनात आता फक्त एकच प्रश्न होता, सावली तिचं आयुष्य संपवणार की तिचं सर्वस्व काढून घेणार?